जातीवादाचा बळी पडलेला हा एक कामगार प्रतिनिधी. विनोदचा संघर्ष, एक प्रामाणिक कामगाराची गाथा, पूर्वनियोजित कट आणि न्यायासाठी हाक. नमस्कार मित्रांनो, Jay Chaudhary creator चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक कामगाराच्या सन्मानाशी आणि सुरक्षिततेशी जोडलेला आहे. टाटा मोटर पिंपरी येथे काम करणाऱ्या काम करणाऱ्या कामगार प्रतिनिधी विनोदच्या संघर्षाची ही गोष्ट आहे. ही केवळ एक साधी मारहाण नव्हती, तर एका प्रामाणिक कामगाराला संपवण्याचा पूर्वनियोजित कट होता का, असे प्रश्न निर्माण झाले आहेत. आज आपण अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार आहोत. मित्रांनो, आम्ही जर तुम्हाला किंवा कंपनी प्रशासनाला जर असा प्रश्न केला की विनोद सारख्या प्रामाणिक कामगार प्रतिनिधीला हा कायमस्वरूपी जर संपवण्याचा प्रयत्न होता का, तर यावर तुमच्याकडे उत्तर आहे का, तर तुम्ही आम्हाला जरूर द्यावं. आणि हा प्रश्न आम्ही तुम्हाला का करू नये याचंही उत्तर तुम्ही आम्हाला जरूर द्यावं, कारण की तुमची वर्तणूक, चला आपण पुढच्या भागामध्ये तुमची वर्तणूक कशा प्रकारे होती हे आम्ही तुम्हाला दा- दाखवणार आहे, तुम्ही पहा. मित्रांनो, संपूर्ण असे हा मी अभ्यासपूर्ण आपल्यासमोर मांडत आहे. वाचून दाखवण्यामागचा हेतू माझा की साखळीवार पद्धतीने क्रमवार सगळं मला तुमच्यासमोर सविस्तर मांडता यावं व आपण भावनिक न होता विषयास भरकटू नये म्हणून मी वाचून दाखवत आहे. शब्द शब्दाकडे कृपया करून लक्ष द्यावं. चला आपण पुढे जाऊया. वीस वर्षाची निष्ठा आणि एक अमानुष हल्ला. मित्रांनो, विनोद विनोदने एक ह्या संस्थेला निष्ठावंत कामगार म्हणून वीस वर्ष आपल्या आयुष्याचे दिले, त्याच्यावर अमानुष हल्ला होतो, एक दुर्दैवाची गोष्ट आहे. चला पुढं. विनोद हा एक कष्टाळू आणि प्रामाणिक कामगार आहे. त्याने I T I pass करून टाटा मोटरमध्ये हंगामी कामगार कामगार म्हणून सुरुवात केली. आपल्या कठोर मेहनतीने आणि कामाप्रती असलेल्या निष्ठेने तो कायमस्वरूपी झाला. गेल्या वीस वर्षापासून तो कंपनी सेवा करत आहे. त्याच्या कामाची तळमळ पाहून दोन हजार चोवीस मध्ये त्याला कामगार प्रतिनिधी म्हणून निवडण्यात आलं. बघा मित्रांनो, त्याची कामाची तळमळ, त्याची निष्ठा, कामाविषयी असलेले प्रेम, कामगारांविषयी असलेली जागरूकता व त्याच्या ज्ञानावर त्याला दोन हजार चोवीस मध्ये कामगार प्रतिनिधीमधून निवडून निवडून दिलं आणि तो कामगार प्रतिनिधी झाला. त्याला इंग्रजीमध्ये युनियन लीडर म्हणतात. साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर एका गावाचा सरपंच, एका नगराचा नगरसेवक, तालुक्याचा आमदार, दोन चार तालुके मिळून खासदार, अनेक राज्य मिळून जो एक प्रतिनिधी निवडून दिला जातो तो पंतप्रधान. अशा प्रकारचे महत्वाचं संविधानिक पद आहे. कामगार क्षेत्रातील एक महत्वाचं संविधानिक पद आहे. चला मित्रांनो, पुढे आपण पाहूया. तो कामगार प्रतिनिधीमधून म्हणून निवडून आलेला आहे. याच्या पुढे आपण पाहूया. पण त्याच्या या कामामुळे काही स्वार्थी सहकाऱ्यांच्या डोळ्यात तो खुपत होता, म्हणून एका मीटिंगमध्ये त्याच्यावर अमानुष हल्ला करण्यात आला. ही केवळ ही केवळ मारामारी नव्हती, त्याला त्याच्या जातीचा उल्लेख करून शिवीगाळ करण्यात आली, त्याच्या डोक्यावर कचरा टाकण्यात आला आणि त्याला तुमची हीच लायकी आहे अशा अपमानजनक शब्दाने हिणावण्यात आलं. इतकंच नाही तर त्याच्या कानामागे स्टीलच्या बाटलीने प्रहार करण्यात आला. या हल्ल्याचा उद्देश विनोदला शारीरिक त्रास देण्यासोबतच त्याचा मानसिक आणि आत्मिक छळ करणे हा होता. मित्रांनो, संबंधित व्यक्तींनी किंवा संबंधित त्याच्या विरोधी प्रतिनिधींनी त्याला जातीवाचक छळच नाही केला, शिवीगाळच नाही केली, तर त्याला अमानुष मारलं, अमानुष पद्धतीने त्याला मारलं. स्टीलची पाण्याची बाटली असते, ते पाणी भरल्यानंतर ते अजूनच जड होते आणि अजूनही शक्तिशाली आणि प्रभावी होते. त्याचा प्रहार त्याच्या कानाच्या मागे केला. मग तुम्ही याच्यावरूनच स्पष्ट स्पष्ट होते की यांना पुढचं काय पाऊल उचलायचं होतं. मित्रांनो, ईश्वर ना करो की आमच्या तोंडून असे काही वाईट शब्द जावं विनोदविषयी किंवा त्यांच्या भावना आमच्या चॅनलमार्फत त्या खऱ्या व्हाव्यात, ईश्वर न करो. पण किती घाणेरडे प्रवृत्ती आहे. चला आपण पुढे बघूया. आपण ठरवलंय भावनिक व्हायचं नाही. प्रशासनाचा संशयास्पद हलगर्जीपणा. प्रशासन म्हणजे कंपनी प्रशासन. या कंपनी प्रशासनाचा कसा संशयास्पद हलगर्जीपणा आहे आता पहा. या घटनेनंतर प्रशासनाची भूमिका अधिक संशयास्पद वाटते. विनोदने लगेचच कामगार प्रतिनिधी अध्यक्षांकडे तक्रार केली, पण त्याला कोणतीही प्रतिसाद मिळाला नाही. बघा, विनोदने तात्काळ कामगारांचे जे प्रतिनिधी जे अध्यक्ष असतात त्यांच्याकडे त्या सहकाऱ्यांची तक्रार केली की माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे. तेही तिथं उपस्थित होते किंवा नंतर आले असतील, काही आगमागाचा प्रसंग घडला असेल, आपण तिथे प्रत्यक्षदर्शी नाही होत. पण बघा का अध्यक्षांनी काय उत्तर दिलं विनोदला, उलट तुला जे योग्य वाटेल ते तू कर. या अध्यक्षांचं म्हणणं आहे मित्रांनो, तुला तुझा मार्ग मोकळा आहे असे उत्तर मिळाले. बघा, विनोदने अध्यक्षांकडे तक्रार केल्यावर अध्यक्षांनी काय उत्तर दिलंय, तुला तुझा मार्ग मोकळा आहे. मग या अशा उत्तरामुळे का आम्ही प्रश्न करायचा नाही की हा पूर्वनियोजित कट होता? का आम्ही असा प्रश्न करायचा नाही, सांगा बरं. चला पुढे पाहूया. याहूनही गंभीर बाब म्हणजे ही घटना कामगार प्रतिनिधीच्या हॉलमध्ये घडली, जो एच आर ऑफिस पासून फक्त दहा ते पंधरा पावले दूर आहे. एवढा मोठा एवढ्या मोठ्या गोंधळाचा, शिवगाळीचा आणि मारहाणीचा आवाज एच आर एच आर कर्मचाऱ्यांनी ऐकला नसेल यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. मित्रांनो, दहा ते पंधरा पावलाच्या अंतरावरती मेन एच आर ऑफिस आहे, ज्या ठिकाणी एच आरचे प्रमुख तिथे बसतात, त्यांचं ऑफिस आहे. एवढा मोठा गोंधळ काढला, एवढा मोठा शिवीगाळ झाली, मारहाण झाली, तो विनोद त्या बाटलीच्या स्टीलच्या बाटलीच्या प्रहाराने खूप मोठ्याने किंचाळला, तरी कुणी ऐकलं नाही. ही नवल वाटण्याची आणि संशयास्पद गोष्ट आहे मित्रांनो की याच्यावर विश्वास ठेवणं बी आम्हाला कठीण चाललंय की बाबा हे कसं काय घडलं की त्यांनी ऐकलं नसेल किंवा त्यांना ऐकू नसेल गेलं. हा प्रकार घडत असताना एकही एच आर कर्मचारी बाहेर आला नाही, हे प्रशासनाचे अक्षम्य हलगर्जीपणा दर्शवतो. या घटनेकडे कोणत्या नजरेने पाहिलं पाहिजे? हा पूर्वनियोजित कट होता का, असे प्रश्न आज आम्हाला सतावतायत. का सतावणार नाहीत मित्रांनो? ही घटना घडते, तिथं आवाज जात नाही, कुणी बाहेर येत नाही आणि ह्याच्यामध्ये मध्यस्थी करत नाही किंवा काय घडलं हे पाहत नाही, साधं डोकावून सुद्धा पाहत नाही. का नाही सतावणार आम्हाला हा प्रश्न की विनोदला पूर्वनियोजनात कटातच मारलं किंवा त्याला ठरवूनच त्याला त्रास दिला गेला. चला आपण पुढे पाहूया.
कामगारांना कायद्याचे संरक्षण. कामाच्या ठिकाणी भारतीय संविधानामध्ये कामगारांना कामाचे संरक्षण किंवा कायद्याचे संरक्षण मिळालेलं आहे. खूप मोठं उपकार आपल्या कामगार वर्गावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहेत कामगार मंत्री असताना. चला ते आपण पाहूया कशा प्रकारे. आपल्या देशाच्या कायद्यानुसार कामाच्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीसोबत, बघा लक्ष द्या, कोणत्याही व्यक्तीसोबत धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थळ या आधारावर भेदभाव करणे हा गंभीर गुन्हा आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखे कायदे पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी तयार करण्यात आले आहेत. बघा, ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखे कायदे पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी तयार करण्यात आलेले आहेत. विनोदने या कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली आहे. त्याला न्याय मिळवून देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मित्रांनो, ॲट्रॉसिटी ॲक्ट नावाच्या कवच विनोदने या कवचाचा वापर करून आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध त्यांनी तक्रार तर दिलीच, कारण की बाबासाहेबांचं स्वतःच म्हणणं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा सर्वात मोठा गुन्हेगार असतो. म्हणून विनोदने कशाही प्रकारचा अन्याय आपल्यावर सहन केला नाही व त्याचा विरोध केला व त्याच्या विरोधाला आपण मी पाठिंबा दिला पाहिजे. कारण आज बघा, लक्षात घ्या, तुमच्या कामगार प्रतिनिधीसोबत जर ही घटना घडत असेल, त्याला जातीच्या नावाखाली मारलं जात असेल किंवा त्याच्या चांगल्या कामामुळे त्याला मारलं जात असेल किंवा एकटं पाडलं जात असेल, तुम्ही तर कामगार आहे, तुमचं तर काय करेल कंपनी प्रशासन किंवा तेथील मॅनेजमेंट. इंग्रजांची जी पद्धत होती, फोडा आणि जोडा, आपल्या फूट पाडायची आणि त्यांना जोडायचं किंवा त्यांना जोडायचं, आपल्या परत पुन्हा फूट पाडायची, ह्या पद्धतीचं प्रशासनाचं काम चालू असतं मित्रांनो. चला आपण विषयाकडे भरकटायचं नाही. आपली सर्वांची जबाबदारी मित्रांनो त्याच्या पाठीशी उभा राहण्यासाठी, जोपर्यंत शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत. मित्रांनो, jay chaudhary creator, मी स्वतः निवेदक, माझं स्वतःचं चॅनल आहे jay chaudhary creator नावाचं. माझं संपूर्ण नाव प्रवीण सुनील चौधरी, राहणार जाधववाडी चिखली, बोलाय माता मळा, बोलाय माता मंदिर रोड, गल्ली नंबर दहा, राष्ट्रभूषण हाऊसिंग सोसायटी. मी पूर्ण माझ्या ताकदीने किंवा माझ्या विनंतीने मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो. कंपनी प्रशासनाला आमची कळकळीची विनंती, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही टाटा मोटर्स प्रशासनाला विनंती करतो. ते आम्ही मित्रांनो तीन पद्धत तीन पद्धतीत आम्ही किंवा तीन मुद्द्यात आम्ही आपणास विनंती केली, तुम्ही ती आमची विनंती कृपया करून मान्य करावी. आपणास नम्र विनंती, कळकळीची विनंती आहे. पहिला आमचा मुद्दा बघा, विनोदचे निलंबन तात्काळ रद्द करा. विनोदचे निलंबन तात्काळ रद्द करा. विनोदने कोणतीही चूक केलेली नाही, तो पीडित आहे, दोषी नाही. त्याला तातडीने कामावर परत घ्या. आमचा दुसरा मुद्दा, सखोल चौकशी करा. या घटनेची एक निष्पक्ष आणि सखोल चौकशी करावी. जो दोषी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत.
सपोर्ट करीन ना.
तिसरा मुद्दा, कामगारांना सुरक्षा द्या. कंपनीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला सुरक्षित आणि सन्मानजनक वातावरणाची हमी द्या. कृपया करून प्रशासनाने आमची कळकळीची विनंती मान्य करून पुन्हा विनोदला कामावर घ्यावं, ही नम्र विनंती आहे मित्रांनो. कारण की विनोद पीडित आहे, दोषित नाही. दोषित हे बाजूला राहिले, पीडितालाच तुम्ही म्हणजे एक म्हण आहे ते, चोरी करून गेला चोर आणि संन्याशाला शिक्षा, असं नको व्हायला की आणि आपल्या न्याय व्यवस्थेतच एक चांगली तरतूद आहे. हजार गुन्हेगार सुटले चालेल, सुटले तरी चालतील, पण एका निर्दोषाला शिक्षा होता कामा नये. त्याप्रमाणे विनोद खरंच निर्दोषी आहे, तुम्ही त्याची सखोल चौकशी करून त्याला दोषी किंवा निर्दोषी ठरवून त्याला तुम्ही पुन्हा कामावर घ्यावं, ही कळकळीची विनंती आहे मित्रांनो आमची. या आपल्या सर्व चर्चेच्या निष्कर्षावर ते आपण पोहोचूया. आपण शेवटी निष्कर्ष आणि एकजुटीचा संदेश देऊन आपला आजचा भाग आपण या ठिकाणी थांबवणार आहोत. विनोदचा हा संघर्ष केवळ त्याच्या एकट्याचा नाही, हा प्रत्येक कामगाराचा संघर्ष आहे. आपल्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या भेदभावाविरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे.
आम्ही आशा करतो की टाटा मोटर्स प्रशासन या गंभीर विषयावर सहानुभूतीपूर्वक विचार करेल आणि विनोदला न्याय मिळवून देईल. बघा मित्रांनो, आम्ही आशा व्यक्त करतोय की तुम्ही विनोदला खरंच न्याय मिळवून द्याल किंवा आमच्या पाठीशी उभे राहाल. पुन्हा एक बार Jay Chaudhary creator channel मार्फत मी प्रवीण सुनील चौधरी हात जोडून टाटा मोटर प्रशासन याला नम्र विनंती करतो की विनोदला एका बाजूने न पाहता विषयाची दोन्ही बाजू पाहावी. विनोद हा पीडित आहे, दोषी नाही. आम्ही जर एवढं ठामपणे जरी बोलत असेल तर याच्या मागची तुम्ही खरंच चौकशी करावी आणि विनोदला पुन्हा कामावर रुजू करून घ्यावं, कारण विनोदची आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची आहे. हालाकीची म्हणण्यापेक्षा हा कुटुंबातील एकटाच कर्ता पुरुष आहे. त्याच्या मागं त्याचे आई वडील, वृद्ध आई वडील आहेत वयस्कर, पत्नी व दोन सुंदर अशी मुलं आहेत. त्यांचा शिक्षणाचा खर्च आहे, आई वडिलांचा आजारपण आहे. स्वतः विनोद या संकटातून जात आहे, त्याला मारहाण झालेली आहे, त्याचाही खर्च आहे. मित्रांनो, जरी आपण विचार केला की यापूर्वी काही पैसे त्यांनी जमा केले असतील किंवा त्याच्यावरती त्याचा उदरनिर्वाह होईल, ठीक आहे मित्रांनो, सगळं आहे, पण किती काळ हे सगळं त्याला या संकटातून बाहेर येण्यासाठी पुरेल. म्हणून मित्रांनो, आयुष्य जगण्यासाठी एक आपल्याला कायमस्वरूपी स्थान गरजेचं असतं. ते स्थान जर तुम्ही त्याच्या या प्रामाणिक कष्टाला जर हे तुम्ही फळ देणार असाल, त्याच्या निष्ठेला जर तुम्ही हे फळ देणार असाल, तर खरंच आमच्या चॅनलला असं वाटतंय की विनोद याच्यावरती अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाच्या विरोधात आम्ही जोपर्यंत विनोदला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही असंच लढत राहणार आहोत. आणि आमचा लढा हा शांततेच्याच मार्गाने असणार आहे. प्रकरण न्यायालयीन न्यायालयीन असल्यामुळे आमच्या या अगोदरच्याही भागात, या पुढीलही भागात व आताच्याही भागात आम्ही कुणाच्याही नावाची बदनामी केली नाही. जर टाटा मोटर प्रशासनाला जर वाटत असेल की आम्ही टाटा मोटर प्रशासनाचं नाव या ठिकाणी जाहीररित्या घेतलं तर आम्हाला शतशः माफ करा. आम्ही तुमचं नाव का घेतलं तर स्वतः रतन टाटा साहेबांचे आम्ही वारसदार आहोत, टाटा साहेबांच्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत. जर टाटा साहेबांच्या जर संस्थेमध्ये असे घाणेरडे प्रकार घडत असतील तर टाटा साहेबांचं नाव आम्ही का घेऊ नये किंवा टाटा साहेबांच्या प्रशासनाचं आम्ही का नाव घेऊ नये? की लगाला जगालाही कळू द्या की टाटा साहेबांच्या पाठीमागे या त्यांच्या साम्राज्यामध्ये कशा प्रकारे ही धूळधाण किंवा घाण चालू आहे. जगालाही कळू द्या की एक देव माणूस गेल्यानंतर त्यांच्या साम्राज्याचं काय होतं. मित्रांनो, या पलीकडे अजून आमच्या आम्हाला वाईट बोलायला लावू नका. आम्ही वाईट बोलणार नाही, प्रशासनाला नाव ठेवणार नाही. मी पुन्हा एकदा प्रशासनाची हात जोडून माफी मागतो की मित्रांनो, आम्ही तुमच्या कोणत्याही प्रशासन, तुमच्या कोणत्याही संस्थेला किंवा टाटा मोटर आपल्या पूर्ण संस्थेला आम्ही बदनाम करण्याचा आमचा हेतू नाहीये. पण हे प्रकरण आपल्या टाटा मोटर कंपनीमध्ये घडलेलं आहे, पिंपरी प्लांटमध्ये घडलेलं आहे, म्हणून आम्हाला वारंवार प्रत्येक भागात आपलं नाव उल्लेख करावा लागतोय. का का तर आपल्या टाटा मोटरचं प्रशासन, पिंपरी प्लांटचं प्रशासन हे झोपलेलं आहे. तर त्यांनी वेळेतच जर विनोदला मदत केली असती तर मित्रांनो, आज आम्हाला ही हात जोडून विनंती करण्याची तुम्हाला गरज नसती पडली. आमचं पुन्हा एकदा आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो की कृपया करून निरपक्षपणे, निष्पक्षपणे आमच्या विनोदच्या विषयाकडे आपण लक्ष केंद्रित करावं, विनोदला पुन्हा कामावर रुजू करून घ्यावं. कारण की मित्रांनो, अजून एक वेळेस आम्ही तुम्हाला सांगतो, विनोद हा दोषी नसून हा विनोद हा पीडित आहे. मित्रांनो, पीडित व्यक्तीची पूर्ण चौकशी केली गेली पाहिजे, पूर्ण घटनाक्रम आपण लक्षात घेतला पाहिजे, तरच भविष्यामध्ये अशा घाणेरड्या घटना घडण्याचा घडण्यापासून आपण आपल्या प्रशासनाला एक नियम, नवीन नियम, नवीन कायदा करता येईल. अशा घाणेरड्या घटनापासून आपल्या कंपनीचं वातावरण व आपल्या कामगारामधील वातावरण हस हसण्या खेळण्याचं व जाती निहाय किंवा कुठल्याही प्रकारच्या जातीभेदाला थारा न देता, कुठल्याही वर्णभेदाला थारा न देता, कुठल्याही उच्च नीच स्थितीला थारा न देता, एकदम माणूस म्हणून आणि कामगार म्हणून, खरे टाटा मोटरचे सच्चे कामगार म्हणून व खरं टाटा साहेबांच्या विचाराचे वारसदार म्हणून आपण काम करू शकतो. व आपल्या भारत देशाचा टाटा मोटर्स सारख्या संस्थेमध्ये काम करून आपल्या भारत देशाच्या विकासामध्ये खूप मोठ्या पद्धतीने आपण या ठिकाणी वाटा देऊ शकतो किंवा हातभार लावू शकतो. टाटा मोटर कंपनी ही अशी कंपनी आहे ज्याने देशाला खूप काही दिलं, टाटा साहेबांनी खूप काही दिलं. पण अशा घटना जर समोर येत असतील तर मित्रांनो, खरंच टाटा साहेबांच्या प्रतिमेला आपण एक डाग लाव लावत आहोत किंवा त्यांच्या प्रतिमेला एक डाग लागण्याचं काम आपल्याकडून होत आहे असं मला वाटतं. म्हणून प्रशासनाने खडबडून जागा होऊन विनोद सारख्या पीडिताला खरंच न्याय द्यावा. पुन्हा एक वार मित्रांनो, मी वारंवार आपले हात जोडतोय, कारण की आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाचे लोक आहोत. नको युद्ध हवा बुद्ध गौरवशाली या मार्गाने आम्ही चालणारे लोक आहोत. म्हणून मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांनी आम्हाला शांतीचा संदेश दिला. याच शांतीचा आणि करुणेचा, मैत्रीचा संदेश आम्ही तुम्हाला देतो. आणि आम्हालाही जगू द्या, तुम्हीही जगा, जगा आणि जगू द्या या संदेशाने. मित्रांनो, तुम्ही विनोदला एक माणूस म्हणून व एक सच्चा निष्ठावंत कर्मचारी म्हणून तुम्ही त्याला पुन्हा कामावर रुजू करून घ्यावं व त्याच्या या प्रकरणामध्ये निस्वार्थीपणे त्याच्या पूर्ण घटनेची चौकशी करून त्याला न्याय मिळवून द्यावा. आतापर्यंत मित्रांनो, तुम्ही मला ऐकून घेतलं. Jay chaudhary creator आपलं शतशः आभारी आहे. जर आमचा ब्लॉग तुम्हाला खरंच आवडला असेल तर आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा मित्रमंडळी व नातेवाईकांना. कमेंट मात्र मित्रांनो तुम्ही द्यायला विसरू नका. बऱ्याचशा ब्लॉगमध्ये तुम्ही आम्हाला कमेंट देत नाहीये. मित्रांनो, खरंच जर आमचं चांगलं काम असेल तर अशाच नवनवीन गोष्टी जर आपल्याला पावाय पावायच्या असतील किंवा ज्ञानवर्धक गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आमच्या चॅनलवर कोणतीही गोष्ट अपलोड केली सर्वप्रथम ते आपल्यासमोर पोहोचेल व त्याचा आपला आपणास आस्वाद घेता येईल. म्हणून मित्रांनो, आमच्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा एक वेळ सांगतो, आमच्या या पूर्ण ब्लॉगला तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, विनोदविषयी तुमचं मत काय आहे, टाटा मोटरविषयी तुमचं मत काय आहे काय आहे आणि आम्ही यापेक्षा कोणत्या वेगळ्या पद्धतीने विनोदसाठी वैचारिक लढा या ठिकाणी उभा करू शकत होतो किंवा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत होतो, तुम्ही जरूर आम्हाला कमेंट मार्फत विनोदविषयी तुमचं मत कळवा, टाटा मोटरविषयी मत कळवा. अगर आमच्या चॅनलमुळे कोणाची बदनामी होत असेल तर आम्हाला जरूर तुम्ही सुचवा. पुढच्या भागामध्ये आम्ही तो भाग कट करून पूर्ण सत्यता आम्ही तुमच्यासमोर मांडू आणि विनोदला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही झगडत राहू. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. Jay chaudhary creator चॅनल आपलं सदस्य आभारी आहे. धन्यवाद.